सर्वांना जय शिवराय. काल रात्री मंगळापूरमध्ये एका शेतकऱ्याच्या गाया तथाकथित गोरक्षक म्हणून घेणाऱ्यांनी गाडी अडवली, ज्या गाया बाजारात घोडेगावला विक्रीसाठी चालवल्या होत्या. आणि सकाळपासनं शेतकरी संगमनेर शहर पोलीस स्टेशनला आहेत आणि पोलीस नावं सांगूनही तक्रार लिहून घेत नाहीयेत. त्यामुळे मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो की आपण ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी आपण एकजुटीनं आपण उभं राहिलं पाहिजे. आपण जर उभं नाही राहिलो तर आपल्या प्रश्नासाठी आपण उभं नाही राहिलो तर लोक कोण उभं राहणार? मी संगमनेर शहराच्या आसपास असणाऱ्या शेतकरी बांधवांना विनंती करतो की मंगळापूर गावातील हे शेतकरी आहेत आणि सकाळपासून आम्ही सगळे इथे ती तक्रार नोंदवून घ्यावी म्हणून बसलो. आपण या रात्री ठिय्या देण्याचं ठरलंय पोलीस स्टेशनला. हे सगळे शेतकरी इथं जमलेले आहेत आणि रात्री आपण इथंच रात्रभर पोलीस स्टेशनला बसण्याचं ठरवलं. जर यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही पोलिसांनी तर महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा शिव्या तिथं त्या लोकांनी दिल्यात. दारू पिऊन आलेले होते, दमबाजी केली, असं सगळं झालंय. तर या सगळ्या प्रकरणात पुढे काय होतं मी अपडेट तुम्हाला देतच राहील. मी कळवतो थोडा वेळ. तोपर्यंत ज्या शेतकरी बांधवांना शक्य आहे त्यांनी संगमनेर शहर पोलीस स्टेशनला यायचंय.
व्हिडिओ कर ना बंद.
अहो साहेब, सकाळपासून व्हिडिओ बंद करूनच चालू होतो, आत्ता चालू केला व्हिडिओ.
काय साहेब यांचं?
तक्रार साधी शेतकऱ्याची तक्रार घेत नाही आणि तिथं कोणी तक्रारदार नसताना स्वतः तक्रार घेतली आणि वरून सांगू राहिले पोलीस का बुवा, आम्हाला माहिती खोटा गुन्हा दाखल केलाय, पण केलाय आम्ही म्हणे. साहेब म्हणले, देशमुख साहेब.
तक्रार कोणी दिली मग?
हेच झाले तक्रारदार.
हा, तेच ना मग.
म्हणजे सर, साधे शेतकरी सकाळपासून बसलेत, उपाशी तापाशी, चहा नाही पिलेले, आणि रात्री 2 पर्यंत थांबलेत आणि तुम्ही गुन्हेगारांच्या तक्रारी लगेच घेता.
रात्री 2 वाजेपर्यंत थांबवलं.
म्हणजे ज्यांनी गुन्हा केलाय, ज्यांनी शेतकऱ्यांना त्रास दिलाय, शिव्या दिल्या, आई माईला शिव्या दिल्यात, धमक्या दिल्यात, त्यांची तक्रार शेतकऱ्याच्या विरोध नसताना लिहून घेतली.
मग त्यांचं काय म्हणणं आता, म्हणजे हे नाव तुम्ही झालं, त्यांना काय म्हणणं आहे त्यांचं?
सर काय म्हटले, त्यांनी सकाळी 2-3च नावं दिले होते.
हम्म.
त्याच्यानंतरचे तुम्ही इतरमध्ये आपण ते नाव निष्पन्न करू, लोकांचे जबाब घेऊन तिथं जाऊ, फुटेज वगैरे चेक करू.
हम्म. हम्म. बरोबर.
जरी फुटेज नाही भेटलं, हा बरं ठीक आहे, नाही भेटलं तर जबाब घेऊ असं
फुटेज नाही, सीसीटीव्ही नाही, कुठून फुटेज चेक करणार? माणसं आता इथं सांगतायत, तुमचा माणसांवर विश्वास नाही का? तक्रारदार सांगतोय ना 3 घेणार, मग बाकीचे नाव घ्यायला काय अडचण तुम्हाला? आमचं एवढंच म्हणणं आहे की गुन्हेगारांना प्रोटेक्ट नका करू साहेब.
तुम्ही काय करा, समजा आम्ही तुम्ही तीन नाव देतायत ना, ते तीन नाव आम्ही घेतो ना तुम्ही.
हो, 3 नाही, हे काय अडचण आहे?
तीन नाही, एवढे घ्या ना, एवढे घ्या ना, काय अडचण आहे आता?
8 नाव घ्यायला काय अडचण?
काय अडचण आहे आठ नावांना?
3 नाही, इतर तर 35 ते 40 आहे, 8 आणि इतर
मध्ये म्हणजे किती पण नाव
हा मग आम्ही इतर इतर आहेत ना, मग आम्ही तपासात शोधू ना इतरमध्ये ते.
35 ते 40. हो, मग हे 8 घ्या आणि इतर मध्ये बाकी शोधा तुम्ही.
तुम्ही तीन नाव, तुम्हाला तीन नाव नाही माहिती तुमची?
नाही नाही, 8
नाव नंतरच तुम्ही इतर मध्ये सगळे टाका, मग आपण जर पूर्ण करू.
का बरं? तुम्ही 8 नावं घ्यायला तुम्हाला काय अडचण आहे? 3 घ्यायला तयार आहे, मग 8ला काय अडचण आहे? म्हणजे तुम्हाला त्यांना केस लूज झाली पाहिजे बुवा, संख्या कमी दिसली पाहिजे का? तुम्ही प्रोटेक्ट करताय का त्यांना?
तसं नाही होणार तसं.
अहो मॅडम, पण मग अडचण काय तुम्हाला नाव घ्यायला? घ्या ना नावं.
कलम जे आहे तेच.
नावं घ्यायला अडचण काय मग? तुम्ही नावं घ्या, जर कलम तेच लागतं तर. 3 नाव घ्यायला तुम्हाला अडचण नाही, मग 8 नाव घ्यायला काय अडचण आहे? गुन्हेगारांना प्रोटेक्ट नाही केलं पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं.
असा विषय नसतो. आम्हाला आम्ही तपासात तुम्ही ऐका, तपासामध्ये ना, तपासामध्ये आम्हाला पाहिजे तेवढे आपण हे करू शकतो ना.
आणि शेतकऱ्यांचं मरण आहे रोज ह्या सगळ्यात.
आम्हाला अजून कळलं का अजून आपण अजून पण वाढू शकतो ना.
मग नंतर वाढवा, हे 8 घ्या, आता आम्ही दिलेत ते, नंतर तुम्ही किती वाढवा, अजून 40 वाढवा, जेवढे होते ते सगळ्यांना शोधा. कारण काय झालं याच्यात शेतकऱ्याचं रोज मरण आहे हो. एकतर आधी दुधाला भाव नाही, ते गाय पाळायला परवडत नाही, कसं तरी चाललंय, तर त्याच्यात हे असे गाड्या अडवणार, गाय घेऊन जाणार आणि त्या गाय परत मिळत नाहीत गेलेल्या. आजपर्यंत इतिहास नाही. त्या गायीच्या किमतीपेक्षा जास्त पैसे ते सांभाळायचे झाले म्हणते आणि ते मागा त्या.
मग तुम्ही ती घटना घडत असताना काय शूटिंग केली की तिथं? काय हे लोक दिसतात का शूटिंगमध्ये येऊन तिकडे?
त्यांनी शूटिंग केलंय त्यांच्याकडे. तुमचेच एक अधिकारी आम्हाला म्हणले पोलीस की ते व्हिडिओ आहे आमच्याकडे, ते तुम्हीच शोधा आता कोणाकडे तुमच्याकडं.
हो ना, मग ती शोधायसाठी तुम्हाला सांगतो ना. तुम्ही काय करा, दोन तीन नावं घ्या, आम्ही शोधतो मग.
हो ना, पण तुमच्याकडे आहे तरी तुम्ही शोधत नाही, हे काय अडचण आहे? आणि 2-3च काय हे आम्हाला माहितीच नाही हे लोक कोण आहेत, सांगू राहिलेत ना आम्ही
दिवसभरात चौकशी केली सर, जेवढे रात्री होते ना दिवसभरात चौकशी केली.
आणि आम्ही बोगस नावं नाही दिले कोणते.
म्हणजे.
ज्यांचे नाही नाव त्यांचे नावच नाही ना. ज्यांचे आम्हाला माहिती तेच नावं दिलेले.
आणि नाहीतर आम्ही इथंच बसणार साहेब, रात्रभर जाणार नाही. बाकीचे आमच्या गावाले लोक येणार आहेत, आम्ही सगळे इथंच बसू रात्रभर. रात्रभर म्हणजे जोपर्यंत तुम्ही तक्रार घेत नाही तोपर्यंत इथं पोलीस स्टेशनलाच ठिया देणार आम्ही.
त्या गायांना दूध आहे तिथं, जर दूध नाही काढले त्यांना मास्टिटिस होणार, प्रॉब्लेम येणार, गाय आजारी पडणार.
आणि सर रात्री ज्या गाडीत पिकअप होती ती पिकअप सोडून दिली,
गाय तिथं बोकळून पिकअप सोडून दिली, गाय तिथंच.
सोडून दिली. आणि शेतकऱ्याच्या गाय तिकडे पांढऱ्यात, मग शेतकऱ्याच्या ताब्यात का गाय दिली रात्री?
मी सरांना एवढं म्हटलं तिथं सोडायचं तर गाय परत माझ्या घरी सोडा, काय असतं ते बघून घेऊ.
रात्री शेतकऱ्याच्या ताब्यात गाय दिली असेल
ते म्हणे आम्हाला रिसर्च तसं करता येत नाही.
ते मुख्य पर्यंत हाल झाले असते ना.
गायांना बॅच नंबर वगैरे सगळे डिटेल आहे गायांचं.
सगळं आहे.
अविनाश साहेब आंबार.
तुम्ही सांग, काय घटना झाली तुम्हाला 15 दिवसांपूर्वी?
व्यापाऱ्याबरोबर माझं बोलणं झालं.
किती वाजता झालं तुमचं काल बोलणं?
सकाळी 10 वाजता व्यवहार झाला होता गायांचा.
हां, म्हणजे कोण व्यापारी आहे? हा तन्वीर मुन्ना पठाण म्हणून कुरणचा.
तन्वीर शेख म्हणून, हा कुरणचा आहे.
हां, बरं
तो बऱ्याच दिवसापासून व्यापार करतोय त्याच गावात.
बरं. म्हणजे जनावर घेऊन खरेदी विक्री करून त्याचा व्यापार चालू केला.
व्यवहार झाला. हो, व्यवसाय त्याचा.
तर तुमचं काल बोलणं झालं, मग ते किती वाजता आला तुमच्याकडे काय?
हो, तो रात्री 9 वाजता आला गाय न्यायला.
गाय नाही.
तर मी त्याला एवढं म्हटलं, 9 वाजता का बरं, तू दिवसा घेऊन जा. तो म्हणे मला गायांना आऱ्या द्यावा लागतो. आता त्यांची ती प्रोसेस असली, गायांना आऱ्या द्यावा लागतो आणि मार्केटला मला पहाटे पहाटेच पोहोचावं लागतं. मी तुझ्या घरी 4 वाजता येणं बरोबर नाही, माझ्या बुद्धीला पटत नाही. ते गाय मी माझ्या घरी घेऊन जातो, तिथून आरे देऊन मार्केटला पोहोच करतो माझ्यावर.
कुठे घेऊन जाणार होता तुम्ही?
तो घोडेगावला.
गोडेगाव मार्केट.
हो, आज घोडेगावचा मार्केट होता.
आज बाजार होता मार्केट आज. हां, बरं. त्याच्यानंतर मग
तर माझी गाडी गाडीत भरल्या आणि रस्त्याला फक्त 50 ते 60 फूट पुढे आल्यानंतर हे सगळे पोरं गोळा होऊन आले. गाडी पकडली, कुणी कुणाचंच ऐकायला तयार नाही तिथं. गाडी इथं आणली, शिव्या.
तुम्ही सांगितलं नाही त्याला, अरे माझी विकलेली काय आहे, हा बाजारात घेऊन चाललाय, हे काही व्यापारी चालवलेली काय नाही.
हो, सांगितलं ना, सांगितलं सर. मी त्यांना म्हटलं,
सगळं सांगितलं, सगळं झालं साहेब, त्यांना ऐकायचं नाही. ते दारू पिलेले होते, नशेत होते सगळे.
त्यांना सांगितलं तुम्हाला आम्ही गायचं डिटेल देतो, आम्हाला तुझ्याकडून काहीच नकोय. शिव्या मला दिल्या, मम्मीला दिल्या, त्यांचा काही संबंध नाही म्हणे, आमचा आम्ही बघून घेऊ आता. तू गाय व्यापाऱ्याला दिल्या, पण
बरं, ज्यांनी कंप्लेंट केली किंवा फोन केला पोलिसांना त्यातलं एक पण इथं आलं.
आले साहेब.
एक पण इथं आलं नाही.
साहेब हे सकाळपासून थांबलोय आम्ही. तुम्ही सांगितलं होतं तक्रार नोंदवून घ्या, तरी घेतली नाही.
आता ते पण होणार नाही. आता माझ्याकडे व्हिडिओ पण आहे आणि ज्यांनी गाई विकत घेतल्या त्यांनी पण कबूल केलं की मी गाई विकत घेतल्या करून, त्याच्यावरती पाहिजे तेवढे गुन्हे आहेत.
हो हो, मग हा मग साहेब शेतकऱ्याच्या दारात दारात झाले, दारात.
ते नाहीये, व्यवहार झालेला आहे त्याचा.
हा पण त्याच्या दारात गाय धरल्यात ना
आणि त्या व्हिडिओमध्ये 40-50 लोक दिसत सुद्धा नाहीये, 4-5 लोक आहे फक्त, आणि एक पण सुद्धा शिवीगाळ झालेली नाहीये, जरा सुद्धा वाईट शब्द सुद्धा
sir. Sir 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 sir
शिवीगाळ झाली सर,
नाहीये,
sir
sir शिवीगाळ झाली.
झालेच नाही व्हिडिओमध्ये बघितलं मी.
तुमच्याकडे व्हिडिओ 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 पूर्ण नाही मग सर, तुमच्याकडे व्हिडिओ अर्धवट आहे. तुम्ही प्रोटेक्ट नका करू साहेब त्यांना.
माझी तक्रार करा तुम्हाला कुठे करायची. क्रॉस गुन्हा दाखल करत नाही, अगोदर एक गुन्हा दाखल आहे त्याच्या विरुद्ध क्रॉस नाही गुन्हा दाखल होत,
कोणाविरुद्ध? अहो साहेब घडलेलं नाही म्हणजे कसं, येडे आहेत काही शेतकरी सगळे.
घडलेलाच नाही गुन्हा. हे दाखवतो ना व्हिडिओ मी तुम्हाला,
अहो तो व्हिडिओ तुमच्याकडे अर्धवट असेल, पूर्ण व्हिडिओच नसेल.
कसा दाखवतो व्हिडिओ असेल तुम्हाला ते सांगता की पोलिसांची वाट बघा, आपण पोलिसांनी येऊ द्या म्हणून असं.
अहो साहेब एक
दिल्यानंतर ते इकडे आलेच नाही साहेब.
अहो तो बुड्डी म्हणून तिथे मुस्लिम तो दिसतोय, गाडी त्याच्या नावावरती आहे, ते तो कुरेशी आहे, कसाही येतो तो काही.
अहो, ज्यांनी कंप्लेंट केली ते पोरं इथं आलेच नाही ना समोरासमोर बोलायला साहेब.
सर पण ज्या गाडीत गाय आणल्या ती गाडी तर त्याच्या घरी उभी आहे आणि माझ्या गाया सर
गाडी सोडली तुम्ही मग, हा, आणि गाया गाया तिकडे अडकवल्यात आणि त्या पांजरपोळमध्ये गाया मारतात साहेब. ते तिथं अहो खोटा गुन्हा दाखल केलाय तुम्ही, सकाळीच म्हणले मी खोटा गुन्हा दाखल केलाय तुमच्यावर.
मी माझी कुठली पण कंप्लेंट खोटा गुन्हा दाखल नाही करणार.
नाही पाहिजे आपल्या गाय.
गाय नाही पाहिजे म्हणजे कसं काय सोडायच्या?
गाय सांभाळा, फक्त का गायला त्रास नको
सकाळची भाषा वेगळी होती सरांची आणि आताची वेगळी झाली.
जाऊ द्या, आमची
सांभाळा गाय.
ठीक आहे, गेल्या.
Thank you so much.
म्हणजे इतकं मॅनेज नाही हो. सकाळी साहेब आपल्या तोंडावर म्हणले नाही का, आम्हाला माहिती खोटा गुन्हा दाखल झालाय.
काही गाया गेल्या तशा माझ्या पण दोन जातील.
जाते ना आमच्या, जाऊ द्या.
ठीक आहे, नुकसान तेवढं
जायला 5-50 हजार
बोला बोला.
सहन करायला आमची तयारी आहे.
वर्षभरात तेवढं कमवू आम्ही.
पण त्या गाया आहे ना, गाया सांभाळा फक्त.
तुम्ही ते बाकीचे पोसा,
नको आम्हाला, नको कोणालाच नको, त्या गाया
बाकीचे बॉस तुम्ही जाऊ
बाकीचे पोसा तुम्ही,
घेऊन टाका. ठीक आहे.
बसा बाकीचे
आणि तुम्हाला लपायला जागा आहे त्यांच्याकडे.
हा,
जाऊ चला. आता आमची नुकसानच करू द्या आमची.
या याच्यात गडबड पोलिसांना, पण
नाही, कशाला बसा ना इथंच आता.
नाही, जाऊ दे, काय नाही काय नाही, जाऊ दे.
इथं येण्यात पण मजा नाही ना. हा? उपाशी तापाशी सकाळपासून इथं आहे.
एकदा मीडियाला असेल तर उपयोग नाही ना.
हा जाऊ चला. काय यांना सगळं त्यांच्याकडून भेटतं आपल्याला.
असं रीतसर सांगायचं, साहेब येत आहे, साहेब येत आहे.
साहेब साहेब आता आता आमचं म्हणणं घ्यायला तयार नाही आता.
साहेब काय येते सांगायला
हा ऐकून घेते नाही.
म्हणणं सुद्धा ऐकून नाही घेतलंय.
आम्ही खोटे, शेतकरी खोटे.
खोटे व्हिडिओ अवतार राहिला पूर्ण, हे बी नाही माहित.
साहेबांवरती काय तक्रार करायची, आम्ही काय गुन्हा करायचा?
आमच्याशी माझ्याशी काही नाही, ते नको आमचं काही नसतं.
हा.
तुम्ही सरांशी बोलून घ्या.
मॅडम असं सकाळी सांगायचं असतं.
हा, आता नाही बोलायचं काही.
काय बोलत नाही आम्हाला काही. आणि आता साहेब पण नको आम्हाला. हे संगमनेर नको यांच्या साहेब, काय उपयोग नाही यांचा.
जातो आम्ही. चला,
हे साहेब काय नकोच.
ठीक आहे, चला.
धन्यवाद तुमचं सहकार्य भेटल्याबद्दल.
काय ह्या असं सोडून द्यायच्या काय आता?
आता त्याला इलाज नाही ना, काय करणार त्याला? आपलं म्हणणं जर कोणी मानूनच घ्यायला तयार नाही तर त्याला इलाज नाही ना काही.
गाडी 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 दुसऱ्या शेतकऱ्याच्या काय पाहिजे
भाषा शैली जर व्यवस्थित नसेल, सरांवरती काय गुन्हा करायचा?
हा व्हिडिओ आहे ना, फक्त बांधून काढलेला आहे.
आपण कोण गुन्हा करणार सरांवरती?
गाडीच्या पुढे आहे ना 50 लोक, 50 पोरं उभे होते.
गुन्हेच करायचं असेल तर मग दुसरे काय गुन्हे करता येत नाही का?
ते पोरं उभे
एवढंच गुन्हा आहे
सकाळपासून प्रेमातच चालू होतं ना सगळं.
गुन्हेगारच व्हायचं असेल तर तुम्ही फक्त
ज्याची गाडी होती तो गाया सोडून गाडी त्याच्या घरी उभी, माझ्या गाया पांजर पवाते,
असंच घ्या आणि तेच घ्या. इन्व्हेस्टिगेटर लोक नाव घ्या, त्याचंच घ्या.
सकाळी आम्ही दोघांनी सकाळी दोघांची नावं देऊ, सकाळी दोघांची नावं देतो.
त्यांची देखभाल करायला कोणी नाही, तिथं गायाचं दूध काढायला कोणी नाही, त्या गाया मशाटी झाल्या, आजारी पडल्या, त्याची जबाबदारी भरपाई कोण देणार मला?
ते म्हणले की इतर गाय बांधून टाका. आम्ही 4-5 जणांचे द्यायला लागलो, ते म्हणे इतर मग आता अजून परत आम्ही विचारावं लागेल.
दमदाडी करून शेतकऱ्याला गुन्हेगार साबित करू राहिले तुम्ही. हा, शेतकऱ्याचं म्हणणं जरी ऐकून नाही घ्यायचं.
पण इकडं तिकडं फिरवण्यात मजा नाही, त्यामुळे आम्हाला आहे ना
ठीक आहे सर, आम्हाला सकाळीच असं सांगितलं असतं आम्ही दिवसभर इथं थांबलो नसतो.
अजून नसतो.
किमान आहे त्या घरच्या गायांची काळजी घेतली असती जाऊन.
त्यामुळे तुमचं सहकार्य लागलं, धन्यवाद, thank you so much.
वर्दीचा गैरफायदा, वर्दीचा
चला,
वरतीचा गैरफायदा दुसरं काय आहे?
गैरफायदा, वर्दीचा गैरफायदा.
आता आहे ना फक्त एकच आहे का तुम्ही गाया सांभाळा आणि आमच्या गाया सुखरूप ठेवा.
ताकद पावर आहे त्यांच्या.
झाला ना 50 लाख रुपयाचा तोटा सहन करू. चला.